एका खाजगी कोचिंग क्लासमध्ये शिकणाऱ्या सतरा वर्षीय मुलीची शिक्षकाने छेड काढल्याचा प्रकार घडला असून पोलिसांनी आरोपी शिक्षकाला अटक करून गुन्हा दाखल केला आहे. ही घटना कळताच संतप्त नातेवाईक आणि नागरिकांनी कोचिंग क्लासेसची तोडफोड केली. आरोपी नागेश जाधव असे शिक्षकाचे नाव असून भाग्यनगर पोलीस स्टेशन हद्दीत ही घटना घडली आहे. चैतन्यनगर परिसरातील कॅनल रोडवर खाजगी क्लासेस आहेत. इयत्ता अकरावीमध्ये शिकणारी मुलगी या क्लासेसमध्ये स्पोकन इंग्लिश शिकत होती. मुलीला पेपर देण्याच्या बहाण्याने ऑफिसमध्ये बोलावून शिक्षकाने विनयभंग केली अशी तक्रार मुलीने केली आहे. मुलीच्या तक्रारीवरून पोक्सो, ॲट्रॉसिटी आणि इतर कलमानुसार आरोपी नागेश जाधववर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
भाग्यनगर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये प्रायव्हेट कोचिंग क्लासेस आहेत. संभाजीनगर कॅनॉल रोडला प्रायव्हेट कोचिंग क्लास आहे. त्यामध्ये सात ते दहाच्या वेळामध्ये एका आरोपी नामे जे शिक्षक आहे नागेश जाधव यांनी त्यांच्याच कोचिंग क्लासमध्ये शिकणाऱ्या अल्पवयीन मुलीचा विनयभंग केलेला आहे. त्या अनुषंगाने गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे आणि आरोपीला ताब्यात घेतलेला आहे.
कोणत्या कलमी गुन्हा दाखल झाला सर?
आरोपीवर नवीन बी एन एस ॲक्ट कलम चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर, पोक्सोचं बारा आणि ॲट्रॉसिटी तीन दोन पाच ए प्रमाणे गुन्हा दाखल झालेला आहे.
सर, काही जणांचं मग असं म्हणणं आहे की अत्याचार झाला आहे मुलीवर, मुलीचं मग मेडिकल वगैरे काय झालं का?
नाही, म मुलीचं राहत्या घरी जाऊन आमच्या महिला हवालदार आहेत, त्यांनी स्टेटमेंट घेतलेलं आहे. विनयभंगाचा प्रकार आहे, त्याप्रमाणे गुन्हा दाखल करून पुढील कारवाई करत आहोत. आरोपी ताब्यात घेण्यात आलेला आहे. आरोपी नागेश जाधव, वय पंचावन्न वर्षाचा आहे, शिक्षक आहे, प्रायव्हेट शिक्षक आहे.
कॅमेरामध्ये बघायचं मध्ये रूम मध्ये ती नसेल तर विषय बंद करून टाकू. असेल तर शंभर टक्के त्याला
तुम्ही आम्हाला हे कोचिंग क्लासेस तुम्ही बंद केले, हे खोला. आम्हाला याच्या मायचा भोसडा आहे ना, कुठे जाणून द्यावा शिक्षण द्यावा.
हा.
फिजिक्स विषयात दरवर्षी उत्तम निकाल देणारे नांदेड शहरातील नामांकित क्लासेस सलगरे पीसीएमबी क्लासेस. अकरावी बारावी स्टेट बोर्ड, नीट, जेईई आणि सीईटी ची परिपूर्ण तयारी. विद्यार्थ्यांच्या शंकांचे निराकरण. नीट, जेईई आणि सीईटी साठी स्पेशल बॅच उपलब्ध. गोरगरीब आणि हुशार विद्यार्थ्यांना फीसमध्ये सवलत. तेव्हा वाट काय पाहता? आजच आपला प्रवेश निश्चित करा. प्राध्यापक साई किरण सलगरे सरांच्या सलगरे पीसीएमबी क्लासेसमध्येच प्रवेश प्रक्रिया सुरू.